किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प डॉ रेडकर हॉस्पिटल रिसर्च सेंटर संचलित नेरूर तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा ज्येष्ठांच्या शारीरिक मानसिक सामाजिक आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प आजोळ नेरूर कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग आजच संपर्क करा संगीता मडव महाडिक संचालिका आजोळ नाईन टू टू फाय टू थ्री नाईन नाईन फोर नाईन मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग ही काल एका गुप्तवाहिनीला इंटरव्यू देत असताना महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये वसुली कशी व्हायची ह्याचं पॅटर्नच त्यांनी आणि त्याची सत्यता सांगितली आता परमवीर सिंग हा एक आरोप काय परमवीर सिंग हा खोटो बोलतो सचिन वाजे हा खोटाडा आहे हे सांगणारे संजय राजाराम राऊत अनिल देशमुखजी सारखे लोक ह्यांना हे परमवीर सिंग आणि सचिन वाजे किती लाडके होते हे महाविकास आघाडीच्या काळात पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये देशाने पाहिलं होत म्हणजे परमवीरचा परमवीर सिंगचा आडनाव हो। परमवीर सिंग होतं हो की परमवीर ठाकरे होतं हे हो। एवढंच राहिलेलं उद्धव ठाकरेंच्या बोलण्यावरून त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधकांना अटक करायचं खोट्या केसेस टाकायच्या पत्रकारांना अटक करायचं या सगळा कार्यक्रम उद्धव ठाकरेंनी ह्या परमबीर सिंगांच्याच माध्यमातून सुरू ठेवलेला म्हणजे मातोश्रीमध्ये एक खोली द्यायची रूम राहण्यासाठी द्यायचं यांच्यासाठी राहिलेला बाकी सगळा कार्यक्रम राहिलेला सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भात पण त्यांनी स्पष्ट केलं की त्या केस संदर्भात फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांकडून वसुली करायची दबाव टाकायचा असे आदेश हे सिल्ड रोकडून आणि मातोश्रीवरून होते आता ह्या हे सगळे जी सत्यता सांगितल्यानंतर मी उद्धव ठाकरे असतील अनिल देशमुख जी असतील हा संजय राजेराव राऊत असेल त्यांना सांगतो की तुमच्या तुम्ही खरंच मर्द असाल तुमच्या गुडाखाली खरंच हिंमत असेल तर सिंग च्या बरोबर नाडकोटे घेऊन टाकवा कारण का त्यांनी तयारी दाखवली की पहिली तुम्ही अगर एकदा तुझ्यासारखे अगर सफेद असाल तुमच्या अंगावर कुठलाही आरोप नसेल तर तुम्ही सांगा आम्ही पण नागपूर शरीर आहोत नाही आता चोरां चोरांसारखं हा आरोपी मला उत्तर द्यायचं नाही हे सगळे बालिश आणि बायल्यासारखे उत्तर हे संजय राजाराम रामरावरती देऊ नके देऊ नये तुझा बुरखा फाडण्याचा तुझा आणि तुझ्या मार्कांचा बुरखा फाडण्याचं काम हे परमवीर सिंग आणि सचिन वाजे आता करताय आणि मी तो बोलतोय ही फक्त सुरुवात नसेल हे फक्त दहा टक्के नसेल नव्वद टक्के जेव्हा बाहेर येईल तेव्हा मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राची जनता ह्याला चपला मारेल मी परत सांगतो परमवीर सिंगने अजून आता खोलात जाऊन बोलण्याची हिंमत दाखवली तर मला पोलीस आयुक्त पोलिसांकडे स्टेटमेंट देण्यासाठी पण गरज लागणार नाही दिशा सालनच्या केस मध्ये कारण का परमबीर सिंग हा दिशा सालन आणि सुशांत सिंगच्या केसच्या काळात हे पोलीस आयुक्त होते त्यांना चांगलं माहिती आहे परमबीर सिंग की तेरा जून रात्री जे सुशांत सिंग राजपूतच्या घरी जे काही घडलं त्याच्या बिल्डिंगचे सीसीटीव्ही कुठे कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्याकडे आहे उद्धव ठाकरेला ब्लॅकमेल करण्यासाठी मला एका पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सुशांत सिंग राजपूतच जे काही प्रकरणाचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या बऱ्या नेत्याच्याकडे आहे आणि उद्धव ठाकरेला आता जागा वाटपाच्या काळात आणि मुख्यमंत्री जी त्याची इच्छा आहे तिथून थांबवण्यासाठी ते सुशांत सिंग राजपूतच्या मर्डरचं सीसीटीव्ही फुटेज हे वापरलं जाणार म्हणून याही बद्दल उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी स्पष्ट बोललं पाहिजे काल जे आदरणीय राजसाहेबांची गाडी मध्ये एका उभाटा उबाटावाल्यांनी थांबवली काही उपाय बऱ्या फेकल्या त्यानंतर मनसेच्या नेत्यांनी जो काही इशारा दिला ते तुमच्याही गाड्या भेटतील तुमचेही नेते दौरे काढतील आणि त्यानंतर हातभर फाटल्यानंतर पॅन्ट पिवणी झाल्यानंतर आज संजय राजाराम राऊत आज सांगतो त्याची शिवसेनेची भूमिकाच नाही हुसाली उभाट्याची भूमिकाच नाही उद्धव ठाकरेला जे ओळखतात उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे अशा पद्धतीचे झालेले आंदोलन करण्याचे आदेश देण्याचे मनोहर जोशींना साहेबांना जे स्टेजवरून शिवाजी पार्कवरून उतरवलं तो आदेश उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंचा नव्हता चांगव कोणी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी खोटं बोलतोय म्हणून अशा पद्धतीचे घाणे आंदोलन ते आदेश हे मातुश्रीवरूनच दिले जातात आणि मग नंतर अंगाशी आल्यानंतर आम्ही मी तो नव्हे हे सांगण्याचा निर्लज्जपणा त्यांचा कामगार आता पुढे येऊन करतो तिसरी गोष्ट म्हणजे काल दिल्लीचा जो दौरा उद्धव ठाकरेचा झाला म्हणजे माझा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे ठाकरेला आता उभाटा पक्षप्रमुख बोलू नका चाटणाऱ्यांचा पक्षप्रमुख चाटण्यामध्ये त्यांनी पीएचडी केलेली आहे म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांची एवढी चाटलेली आहे दिल्लीला जाऊन पाय एवढे पाय चाटलेले आहेत जीवेत कदाचित असेल आणि मला मला थोडा संशय वाटतो की दिवसभर फिरल्यानंतर उद्धव ठाकरे रात्री झोपायला तरी संजय राऊत राजाराम राऊतच्या घरी गेले होते का ते पण कुठेतरी दुसरा कार्यक्रम ठरलेला चाटण्याच्या निमित्ताने म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा सा मुलगा बाळासाहेबांनी देशातला नाही विदेशातल्या मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला मातोश्रीपर्यंत आणून दाखवलं आणि नतमस्तक होत असताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि आज त्यांचा मुलगा त्यांचा नातू अक्षरशः कपडे काढून काँग्रेसवाल्यांच्या पाय चाटताना आम्ही दिल्लीमध्ये पाहिलेला आहे म्हणजे म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडलं ते अगर आम्ही तुम्हाला सांगितलं जे आम्ही आखो काही लोकांनी आम्हाला माहिती दिली काँग्रेसच्या लोकांनी काँग्रेसवाले त्यांच्यावर हसत होते का एवढा मोठा लाचार झालेला आहे म्हणजे नाना पटोलेजींनी जे वक्तव्य केलं के की उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय पाय धुवावे ह्याच्यावर मी कळत की उद्धव ठाकरे तिथे दिल्लीच्या दरबारात मुजरा करायला गेलेला मुजरा काँग्रेसवाले असे फुल लावून मोगरे बसले असतील आणि हे नाचत असतील ही अवस्था उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलाची आणि त्या संजय राजाराम राऊतची दिल्लीला होती म्हणून इथे येऊन ताट ताजमान दाखवू नका तुमची लायकी काय आहे ही महाराष्ट्राने तुमच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्ताने बघितलेली आहे बीडमध्ये राज ठाकरे यांच्यावर ज्या सुपारी फेटण्यात आला त्या संदर्भात संजय राऊत असं म्हणतात की ते आंदोलन मराठा कार्यकर्त्यांचं होतं आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा आणि बीडमध्ये हे आंदोलन सुरू आहे त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं त्याविरोधात सर्वच पक्षातील तरुण मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्यात शिवसेने लोक पुढे असते पहिले आंदोलन करायला स्वतःच्या उभाट्याच्या कार्यकर्त्याला सांगायचं आणि मग हातभर फाटल्यानंतर पॅन्ट पिवळी झाल्यानंतर ते आमचे नाहीत हे बोलण्याची निर्लज्जपणा आज संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालकच करू शकतो कुठलाही मराठा समाजाचा कार्यकर्ता कुठलाही करवट मराठा अशा पद्धतीच्या आंदोलन करणार नाही ते मराठे मराठा समाजाचे आंदोलक नव्हते ते ह्यांचे पक्षाचे कार्यकर्ते होते साहेबांना मराठवाडा दौऱ्यामध्ये जेवढ्या तरुणांनी विरोध केला त्यांचा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा काही संबंध नव्हता काही काही संबंध नव्हता ते सगळे ते सगळे उभा महाविकास आणि तुतारीचे कार्यकर्ते होते कोणाच्या मोबाईलच्या मागे मशालचा स्टिकर लावला होता कोण शरद पवारांच्या बॅनरवर दिसत होते हे सगळे तुतारी आणि मशालीचे कार्यकर्ते होते मराठा मराठा आंदोलकांना बदनामी करण्याची हिंमत या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकांनी करू नये तुमच्या मध्ये खरंच मार्गांची असेल हा खरच तुम्ही एका बापाचे असाल ना तर सांगा ना आम्ही राजसाहेबांची गाडी थांबून दाखवली मग बघू ना तुमचे नेते महाराष्ट्र मला कसे फिरतात तो पेंगुईन किंवा तो तुमचा कवळा कसा सही करे करत फिरतो आम्ही पण बघतो ना कारण काय सत्या पिक्चरचा एक डायलॉग आहे एक जाएगा तो सब जाएंगे म्हणून हे लक्षात ठेवा आणि काय तुमचे नेते जेव्हा महाराष्ट्रात फिरतील तेव्हा मग हिशोब चुकता होईल हे लक्षात वा। इशारा वाटतं संजय राऊत म्हणतात की धमक्या इशारे देऊ नका ते भाजपला द्या फडणवीसांना द्या महाराष्ट्र दोयांना द्या दुसऱ्यांना द्या तू अगर एका बापाच्या असेल तर तू देऊन दाखव ना भाजपला धमक्या मग तुला पण किती काय भांडूपला वळवळ करायचं ठेवायचं हे आम्ही बघू म्हणून कोणी भारतीय जनता पक्षाला द्यावा की नाही द्यावा काय बोलण्याची हिंमत असेल पोलीस प्रोटेक्शन दहा मिनिटं बांधू कर आणि मग तुला बिर्याणी आणि मध्ये पण फरक काढणार नाही उद्धव ठाकरे जे ठाणेला सगळ्या सभा आहे त्या सभेपूर्वीच ठाण्यामध्ये चरण योग्य आहे म्हणून बोल ना चा पक्षप्रमुख चाटण्यामध्ये उद्धव ठाकरे पीएचडी केलेली आहे म्हणजे ज्याला ज्याला आता चाटायचं असेल त्यांनी उद्धव ठाकरेकडून गाराशे दो भाविक असो असे क्लासेस घ्यावे उद्धव ठाकरे चांगला चाटण्याच्या पद्धत सांगू शकतो म्हणून ठाण्यामध्ये लागलेले बॅनर अतिशय योग्य आहे ती महाराष्ट्राची जनभावना त्यावर संजय राऊत असं म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्याला सध्या बसवलेलो आहे ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री मिळून दिल्लीला गेले नसतील तेवढे हेच मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला मुख्य आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महायुतीचे मुख्यमंत्री दिल्लीला महाराष्ट्रासाठी निधी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जाऊन बसतात नीती आयोगला जातात गृहमंत्र्यांना भेटतात प्रधानमंत्र्यांना भेटतात तुझ्यासारखं दहा जनपदच्या मम्मीच्या समोर उजरा करायला जात नाही तुझ्या मालकासारखं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांमध्ये जाणं आणि तुझ्या मालकाच्या दौऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे तुझा, तुझा मालक माल लाचारी करण्यासाठी आणि पाय चाटण्यासाठी तिथे दिल्लीला गेलेला होता आणि म्हणून महाविकास आघाडीच्या काळात असा मानेला पट्टा लावायला लागला ला ना जिबेवर वॅड लावण्याची वेळ आली असेल मार्गाची दिल्ली दौऱ्यानंतर बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे यांनी दिल्लीची झुंजो दिली मोदी शहाचा अशी त्या मोगला त्याला लोटंगन म्हणता येणार नाही ना, त्याला स्वाभिमान म्हणतात संजय राऊत या नालायकाला एवढंही माहित नाही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसच्या राजवटीच्या विरोधात लढाई केली त्यांच्या विरोधात आवाज उचलला आणि स्वाभिमान काय असतो तो दाखवला तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र मिळून काँग्रेसच्या दिल्लीच्या राजवटींच्या विरुद्ध लढले आणि जेव्हा हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे त्याचे प्रमुख नेते होते म्हणून या नालायकाला त्याला शिवसेनेचा इतिहास पण माहीत नाही हिंदू हृदय साम्राट बाळासाहेब ठाकरेंचा इतिहास माहीत नाही आणि त्यांचा काँग्रेसचा काय द्वेष होता हे ना ह्याला कळत नाही याच्या आता मालकाला कळत आणि म्हणूनच तर काँग्रेसची जाऊन चाटतायत आणि एवढं चाटून पण उद्धव ठाकरे दिल्लीला होते आणि इथे नाना पटोले नाना पटोले त्याला खाट्यावर मारत होते हा फरक परमवीर सिंह बोलताना संजय राव असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस या माणसाने या महाराष्ट्राचं राजकारण नासवलं आहे बिघडवलं आहे महाराष्ट्र यातून त्यांना माफ करणार नाही संजय राजाराम आणि उद्धव ठाकरे ही महाराष्ट्राला लागलेला हा करोना आहे लक्षात घ्या किड थीर। ही कीड आणि ह्याच्यावर व्हॅक्सिन म्हणून आमचं महायुतीचं सरकार काम करताय जे अडीच वर्ष जो काय ह्या दोघांच्या आणि महाविकास आघाडीच्या नावाने जो लागलेला करोना होता महाराष्ट्राच्या राजकारणाला ते रा। व्हॅक्सिन म्हणून आमचे महायुतीचं सरकार आलं म्हणून दुसऱ्यांना नाव ठेवण्यापेक्षा तू तु आणि तुझा माल जी कीड आहे जी घाण आहे त्याबद्दल विचार कर आणि मग उघड सिसोदिया सुद्धा बोलताना संजय राऊत म्हणतात की सतरा महिन्यानंतर त्यांचा जामीन मंजूर झाला आहे एका व्यक्तीला छत जेल जेलमध्ये कशा प्रकारे टाकलं जातं सतरा महिने त्यांना जामीन दिला जात नाही त्यांचे अधिकार घेरून घेत आहेत मी सुद्धा या वेदना सहन केल्या आहेत त्यावरून बोलताना पुढे असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी मनी लॉन्ड्रिंगची भाषा आहे मनी लॉन्ड्रिंगची रिझर्व्ह ऑफ बँक आहे त्यांच्याकडे एवढा पैसा मनी लॉन्ड्रिंग मधूनच येतो मनी लॉन्ड्रिंग खरा तुम्हाला तिजोरी बघायची असेल मनी लॉन्ड्रिंग काय आहे हे समजून घ्यायचं असेल ना तो उद्धव ठाकरेंच्या कर्जतच्या फॉर्म हाऊसवर जावा जो काळा पैसा असंख्य वर्ष बीएमसी ला लुटून आणि अडीच वर्ष महाराष्ट्र लुटून जो कमवला होता तो त्याच्या कर्जतच्या फार्म जमिनीमध्ये कोरलाय असं मी ऐकलेलं आहे ठेवलेला आहे आतमध्ये म्हणून मनी लॉन्ड्रिंग काय असतं मनी लॉन्ड्रिंग कसं केलं जातं काळा पैसा कुठे ठेवला जातो हे विचारायचं असेल तर मातोश्रीवर तिसऱ्या माळ्यावर बसलेला श्री, बस श्री चारशोवीस ला विचारा कर्जाच्या फार्म हाऊसवर कधीतरी रेट ज्या दिवशी पडेल ईडीची त्या दिवशी मनी लॉन्ड्रिंगचा बादशाह कोण आणि मनी लॉन्ड्रिंगची राणी कोण हे महाराष्ट्राने देशाला कळेल त्याबद्दल जगणे कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद झाली त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय ते राणे आणि दरेकर हे फडणवीसांनी आपल्यावर टीका करण्यासाठी सोडले राणे साहेब आणि दरेकरजी हे सत्य सांगतायत मराठा समाजाला प्रबोधन आणि त्यांना प्रकाश मराठा समाजावर प्रकाश टाकण्याचं काम करतायत मनोज जरांगींच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे च्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना आता प्रश्न विचारला जातो सगळ्यांमध्ये कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल थोडा आम्हाला सांगा तुमची बाजू काय तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय ते मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधळीत होते ना मनोज पाटील तेव्हा साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे तेव्हा आमच्या सारख्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला तिने सांगू नये तेव्हा तो उजडी मध्ये होता आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा म्हणून राणे साहेबांना दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे कारण आता तुझ्या गाडीवर आम्हाला संशयाला लागलेली आहे की ही निश्चित पद्धती छत्रपती शिवरायाच्या मावळ्याची दाढी नाही हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्ह्याच्या समर्थकाची दाढी तर नाही ना हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता महाराष्ट्रातील एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते महिंद्रा कंपनीचा इलेक्ट्रिक कंपनीचा जो माहिती आहे कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला कारण का गेल्याच आठवड्यात संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा येतोय तो महाराष्ट्रामध्ये येतोय मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार येतोय नवीन प्रकल्प उभे राहत आहेत म्हणून उगाच कुठली तरी चुकीची बातमी देऊन महाराष्ट्राच्या विकासाचं वातावरण कोणी खराब करू नये तुम्हाला असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम